नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते खुशी फॅशन पॉईंटमध्ये. आजच्या व्हिडिओची सुरुवात ही आपण पार्सलपासूनच करणार आहोत. तर बघा.
आज बघा ऑनलाईन क्लास संपला आणि त्यानंतर एवढ्या साऱ्या ऑर्डर सगळ्या पॅक केलेल्या आहेत. ह्या सर्व सीओडीच्या ऑर्डर आहेत आणि मी या संबंधीच आजचा हा व्हिडिओ आहे की ऑर्डर कशी करायची किंवा रिटर्न ऑर्डरचं प्रमाण वाढलेलं आहे किंवा बऱ्याचशा गोष्टींमध्ये पोस्टमन सोबत वाद वगैरे होतात, तर त्या संदर्भातीलच म्हणजे माहिती संदर्भातीलच हा व्हिडिओ आहे. आणि ऑनलाईनच्या सर्व ऑर्डर दुपारी 1 वाजताच गेल्या, म्हणजे ज्या ताई आधी पेमेंट करतात आम्ही त्यांच्या ऑर्डरला आधी जास्त महत्व देतो आणि त्या ऑर्डर स्पीड पोस्टने लगेच पाठवल्या जातात. जर तुम्ही आज पेमेंट केलं तर दुसऱ्या दिवशी तुमची ऑर्डर स्पीड पोस्टने पाठवतो आणि 3 ते 4 दिवसात ती तुम्हाला मिळून जाते. पण सीओडीच्या ऑर्डरला मात्र 8 ते 10 दिवस लागतात, कारण त्यासाठी बघा आम्हाला 2-3 फॉर्म भरावे लागतात, लेबल बनवावे लागतात, याचं सर्व रजिस्टर ठेवावं लागतं. ह्या प्रोसेसला आमचे 2-3 दिवस जातात. त्यानंतर पोस्टात पाठवतो, पोस्टात पाठवल्यानंतर 3 ते 4 दिवसात पोहोचतात. ह्या सर्व प्रोसेसला 8 ते 10 दिवस लागतात. त्यामुळे ज्यांना अर्जंट पाहिजे असतं त्यांनी ऑनलाईन पेमेंट करा. आपलं ट्रस्टेड पेज आहे, 100% तुम्हाला पार्सल मिळणार. तुम्ही पेमेंट केल्यापासून पार्सल तुमच्या घरी पोहोचेपर्यंतची सर्व जबाबदारी माझी असते. हे बघा आपल्याकडे हे 28 साईज पासून तर 50 साईज पर्यंतचे सर्व paper cutting मिळतात. इथं प्रत्येक साईज इथं लिहिलेली असते. ही 7ची घडी आहे, हा कटोरी ब्लाऊज आहे, हा आपला खुशी फॅशन पॉइंटचा लोगो, असं सर्व तुम्हाला मार्किंग केलेलं असतं. हा 28, 30, 32, 34, 36, 38, 40, 42 असं काउंटिंग आपलं 50 पर्यंत असतो. प्रत्येक पॅटर्नचा कलर हा वेगळा वेगळा आहे आणि ते तुमच्या लक्षात यावं किंवा तुमच्याकडून चूक होऊ नये त्यामुळे स्पेशली कलर हे वेगळे वेगळे घेतलेले आहेत. शिवाय या आता तुमचा प्रश्न असतो ना की ताई यामध्ये आम्हाला काय काय मिळणार, तर प्रत्येक साईज मध्ये म्हणजे जी तुम्ही ऑर्डर करतात 28 ते 38 साईज जर ऑर्डर केली तर त्यामध्ये तुम्हाला 28, 30, 32, 34, 36, 38 असे 6 साईज मिळतील आणि प्रत्येक साईज मध्ये तुम्हाला हा पाठीमागचा भाग मिळेल. ठीक आहे, हा कटोरीचा पॅटर्न आहे म्हणून ही कटोरी मिळणार, हा कटोरीचा साइड पार्ट, ही खालची योक पट्टी आणि ही बाही, हे प्रत्येक साईजचं मिळेल, बरोबर. असंच आपल्याकडे कटोरी, princess, four tucks, boat neck, 3 piece princess असे सर्व प्रकारचे आणि सर्व साईजचे paper cutting आहेत. मला ऑर्डर करायचे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा. फोनही बरेच जण करतात, फोनवर आम्ही फक्त माहिती देतो, पण ऑर्डर मात्र व्हॉट्सअपलाच घेतली जाते, ती पण लेखी स्वरूपात. तुम्हाला लेखी स्वरूपात लिहून पाठवायचं आहे, कोणत्या साईज पाहिजे आहेत, तुमचा पत्ता व्यवस्थित पाठवा. बऱ्याच जणी पत्ता व्यवस्थित पाठवत नाही, म्हणजे तुम्ही कुठे राहता ना, तुमचं संपूर्ण नाव लिहा. बऱ्याच जणी काय करता, म्हणजे जसं काही आता एखाद्या कस्टमरचं नाव आहे सीमा, तर ती काय करते, फक्त सीमा शिंदे असं पाठवून देते, पण मधलं नाव पाठवणं सुद्धा गरजेचं आहे. संपूर्ण नाव पाठवा, ठीक आहे. त्यानंतर तुमचं गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड नंबर असणं खूप गरजेचं आहे. तुम्ही ज्या गावात राहता तिथलाच पिनकोड नंबर पाठवा, म्हणजे तुमचं पार्सल पटकन येईल. आणि मोबाईल नंबर, जर तुम्ही शहरात राहत असणार तर शहरात कोणत्या बिल्डिंग मध्ये राहतात, तुमचा फ्लॅट नंबर काय आहे, तुमचा एरिया काय आहे, तिथला लँडमार्क काय आहे, हे सर्व तुम्हाला तिथं लिहून मेन्शन करायचं आहे, म्हणजे जेणेकरून तुमचं पार्सल लवकर येईल, ह्या चुका व्हायला नको, ठीक आहे. त्यानंतर बघा बघा पोस्टमन काका सुद्धा आले, आपले पार्सल आता घेऊन जातील. दाखव, हे बघा काका आले, आता आपले सर्व पार्सल घेऊन जातील. ते पण मी तुम्हाला हवं तर दाखवते. योगायोगाने व्हिडिओ चालू असतानाच काका आले. आता आम्ही लगेचच पार्सल भरून घेतो. जे मी तुम्हाला आता पार्सल दाखवले होते ना, तेच आता आपले पार्सल लगेच निघून जातील. आता आम्ही हे सर्व काउंट करून घेतो. 1 2 3 4. हा बघा आपला भारतीय डाकचा लोगो. खूप छान सहकार्य आहे. पोस्टाने आपले सर्व पार्सल जातात. आपलं पूर्णपणे ट्रस्टेड पेज आहे. 5 5 हे 10. हे सर्व पार्सल आपले पॅक झाले आहेत आणि आता हे काका सर्व पोस्टात घेऊन जातील. पोस्टाची आपल्याला खूप छान सर्व्हिस मिळत आहे. इथे ना काका आजचे पार्सल 34 आहेत. हो हो, मेल करून देते. हे जे पार्सल आहे ना, हे पॅक झालेलं आहे. यावर फक्त ऍड्रेस टाकायचा बाकी आहे. हे पार्सल कोणाचं आहे हे आम्ही मागे लिहित असतो, त्यामध्ये कोणत्या कोणत्या साईज आहे ते आधीच लिहून घेतो. ही 28 ते 42 अशी ऑर्डर आहे, त्यामुळे ही थोडीशी आपल्याला दिसते इथं जाड आहे, पण जर का तुम्ही 28 ते 38 अशी फक्त 6च कटिंग घेतल्या तर बघा हा आमचा बॉक्स असतो, आम्ही स्पेशली तो बनवून घेतलेला आहे. असा का बनवला की हे असं पॅक राहायला पाहिजे म्हणून. तर जर का 6 कटिंग घेतल्या मी फक्त 28 पासून तर 38 पर्यंतच्या, तर त्यामध्ये ना हा बॉक्स खूप छोटा वाटतो. तर बऱ्याच जणींची आता म्हणजे ना रिसेंटली ज्यांनी ऑर्डर केल्या होत्या ह्या 6 साईज आहेत बघा. ही आहे 28, 30, 32, 34, 36 आणि 38 अशा. ठीक आहे. ह्या आम्ही प्लास्टिकच्या पिशवीमध्ये व्यवस्थित पॅक करून रॅप करून अशा पाठवत असतो. इकडून 3 आणि इकडून 3 अशा ठेवलेल्या असतात की जेणेकरून ते जाड व्हायला नको. त्यानंतर असं आम्ही हे पॅक करतो, बरोबर. तर इथं जर तुम्ही बघणार तर हे अगदी अगदी पातळ येतं. तर त्यावरून आहे ना बऱ्याच जणींनी पोस्टमनला असं सांगितलं की अरे ह्या पार्सलमध्ये तर काहीच नाही असं आम्हाला वाटतं, आणि ते पार्सल त्यांनी रिटर्न केले. जर तुमचा विश्वास नाहीये तर तुम्ही बिलकुल ऑर्डर करू नका. आणि जर ऑर्डर केलेली आहे तर हे पार्सल ओपन करायचा व्हिडिओ बनवा. त्या व्हिडिओमध्ये जर का तुम्हाला एखादा पॅटर्न कमी जास्त आला असेल तर त्याला पूर्णपणे मी जबाबदार असेल. तिथे पोस्टमन काकांचा काहीही रोल नसतो, ते त्यांचं काम करत असतात. आणि तुम्ही अगदी निश्चिंत राहा, आपलं अगदी ट्रस्टेड पेज आहे, आपण कुणाचीही फसवणूक करत नाही. चुकून आमच्याकडून एखादा पॅटर्न राहून गेला तर आम्ही तो तुम्हाला रिटर्न पाठवू, पण त्याचा व्हिडिओ बनवलेला पाहिजे, व्हिडिओ प्रूफ पाहिजे. म्हणजे हे पार्सल तुमच्या घरी आल्यानंतर तुम्ही जेव्हा फोडता ना तेव्हा त्याचा व्हिडिओ बनवा. त्यात काही कमी असलं तर मला सांगा, मी त्याबद्दल निश्चिंत राहा. ठीक आहे, ही गोष्ट मला आवर्जून सांगायची होती, त्यासाठीच मी स्पेशली हा व्हिडिओ बनवा. बघा, हे जे पॅटर्न असतात ना, जी तुम्ही ऑर्डर केलेली असते समजा 32 ते 42, तर ते तुम्हाला 32 ते 42च मिळणार, कारण तिथं मी व्यवस्थित लक्ष देऊन सर्व करत असते. पण कधी कधी कसं असतं ना, स्टाफही कधी पॅकिंग करतात, त्यांच्याकडूनही चुका होऊन जातात, चुकून एखादं राहून जातं, असं होतं. त्यामुळे मी म्हणते की त्याचा व्हिडिओ बनवणं गरजेचं आहे. त्यामुळे कसं ट्रान्सपरन्सी राहील आणि टेन्शन राहणार नाही. आलंच एखादं कमी, असं तर होतच नाही, पण झालं तर मग त्याला जबाबदार मी असेल, त्याबाबत बद्दल तुम्ही अगदी निश्चिंत राहा. आणि दुसरी गोष्ट, ताई हे पेपर वॉटरप्रूफ आहेत का? तर हो, हे पेपर वॉटरप्रूफ आहेत. पेपर आहे हा वॉटरप्रूफ आहे. आणि बघा मी तुम्हाला इथं दाखवते, इथं जर तुम्ही, मी इथं पाणी घेते, हे बघा दिसतंय तुम्हाला पाणी इकडून तिकडे जातंय. हा वॉटरप्रूफ असल्यामुळे तुमचा हा जो पेपर आहे हा खराब होणार नाही. दिसत असेल हे मी आता रुमालाच्या साहाय्याने पुसून घेते, तरीही आपला पेपर अगदी जसाच्या तसा बघा दिसतोय कुठे ओला तुम्हाला, कारण हा वॉटरप्रूफ आहे आणि याला शायनिंग सुद्धा आहे. त्यामुळे हा पेपर तुम्हाला खूप टिकाऊ आहे आणि याची पूर्ण गॅरंटी आहे. आणि बघा इथं सर्व मापे वगैरे लिहून दिलेली असतात, ही तयार मापे आहेत, यामध्ये शिलाई मार्जिन ऍड असते. तुम्ही बऱ्याच वेळेला विचारता ताई यामध्ये शिलाई मार्जिन आहे का? हो, इथं उंचीला पण शिलाई मार्जिन आहे, रुंदीला पण आहे, कमरेला पण आहे. ही 44 साईजची घडी आहे, 44 मापाचा आहे आणि ही 11ची घडी आहे. बघा ज्या पण कॅश ऑन डिलिव्हरीच्या ऑर्डर असतात ना, तर त्याला आधी तुम्हाला पोस्टमनला पेमेंट करावं लागेल. समजा ती ऑर्डर तुमची 1200ची असेल, 1300ची असेल, 1400ची असेल, जे काही असेल ते पेमेंट करायचं. पेमेंट झाल्यानंतर ऑर्डर तुमच्याकडे घ्यायची आणि ती ओपन करताना तिचा व्हिडिओ बनवायचा, म्हणजे तो एक तुमच्याकडे प्रूफ असणार आहे.
पेमेंट केल्याशिवाय पोस्टमन पार्सल देणार नाही किंवा ते तुम्हाला उघडू सुद्धा देणार नाही, कारण तुम्ही माझ्याकडून मागवलेले आहेत, त्यामध्ये पोस्टमनचा काहीही रोल नसतो. ते त्यांचं काम करतात, त्यांना पोचवण्याचं काम असतं आणि त्यांना ते पैसे घ्यायचे असतात, एवढंच. खूप साऱ्या मैत्रिणींना मी thank you म्हणेल, त्या एवढ्या विश्वासाने ऑनलाईन आधीच पेमेंट करतात आणि त्यांचेही पार्सल घरपोच पोचलेले आहेत. त्यापैकी बऱ्याचशा जणी जर इथं हा व्हिडिओ बघत असतील तर नक्की व्हिडिओच्या खाली कमेंट करा की तुम्ही आधी पेमेंट केलं होतं आणि तुमचं पार्सल पोहोचलं का. आता तर तशी अवेअरनेसची गरज येत नाही, खूप साऱ्या मैत्रिणींचा ट्रस्ट आहे आणि आता डबल टिबल चौबल ऑर्डरचं प्रमाणही खूप वाढलेलं आहे. त्यामुळे तुम्ही बघत असणार रोजचे आपले किती सारे पार्सल असतात. ज्यांनी आधी कटोरी घेतले त्यांचे परफेक्ट ब्लाऊज बसले, त्यांनी नंतर प्रिन्सेस मागितले, फोरटक्स मागितले, बोटनेक मागितले. आता सर्वात जास्त डिमांड आहे ती म्हणजे 3 पीस प्रिन्सेसची. तर लवकरच त्यावरही काम चालू आहे आणि तेही लवकरच तुम्हाला paper cutting मिळतील. मी ब्लाऊज कट केला, शिलाई केला, तो परफेक्ट बसला, यात काही विशेष नाही. पण ज्या ताईंनी आपले paper cutting घेतलेले आहेत आणि त्यांचे ब्लाऊज परफेक्ट बसलेले आहेत त्याचे तुम्ही इथं बाजूला बघू शकतात. मी इथं काही फोटो शेअर करते, ते तुम्ही बघा. इतकी सुंदर फिटिंग आलेली आहे, म्हणजे सर्वच साईज मध्ये. बऱ्याच जणी मेसेज करतात, काही जणी आम्हाला फोटो पाठवत असतात. इथं तुम्ही बाजूला बघू शकतात, त्यांचे रिव्ह्यू बघा किंवा व्हिडिओच्या खाली कमेंट वाचत जा की कशा कशा कमेंट आहेत. कारण बरेच जण म्हणतात ना की ताई आम्ही कसा ट्रस्ट करायचा, म्हणजे जे पहिल्यांदा व्हिडिओ बघतात इंस्टाग्रामवर वगैरे आणि त्यानंतर त्यांना प्रश्न पडतो, पण त्यांच्यासाठी हे बाजूला जे रिव्ह्यू आहेत ते तुम्ही बघा, किती सुंदर परफेक्ट असे ब्लाऊज बसलेले आहेत. आणि ज्यांचे छान बसले की ते रिपीट ऑर्डर करतात. काही मैत्रिणींना प्रॉब्लेम येतात, तर ते प्रॉब्लेम का येतात, जर तुम्ही गरजेपेक्षा मोठी साईज वापरली तर मात्र प्रॉब्लेम येतो. म्हणजे बघा आता माझी साईज आहे 34, तर मी जर तुमच्याकडे ब्लाऊज शिलाई करायला आली तर त्याच्यासाठी तुम्ही माझ्यासाठी 34चाच पॅटर्न वापरला पाहिजे. पण काय होतं ना, बऱ्याच वेळेला कस्टमर म्हणतं माझा ब्लाऊज थोडासा सैल शिव, मला हा टाईट होतो, तर तुम्ही त्यावेळेला काय करता, डायरेक्ट 34च्या ऐवजी 36चा पॅटर्न वापरून घेतात आणि मोठी साईज वापरली तर मात्र प्रॉब्लेम येणार. म्हणून कधी पण तुम्ही paper cutting वापरताना ही लहान साईजच वापरायची, त्यामध्ये इतकं छान परफेक्शन येतं. इथं तुम्हाला बाजूला दिसतच आहे बघा, मी खूप सारे इथं तुम्हाला फोटो शेअर केलेले आहेत ह्या व्हिडिओमध्ये. रोजच आम्हाला हे असे मेसेज येत असतात, आम्ही ते स्टेटसला ठेवत असतो. जे आपले ऑर्डरचे फोन आहेत ना, त्यामध्ये ज्या ताईंचे नंबर सेव्ह आहेत त्यांना हे सर्व दिसत असतं, रोजच तुम्ही बघत असणार. पण हे बाकी सर्वांसाठी सुद्धा मी विचार करत असते कम्युनिटीला पोस्ट टाकू, पण ते माझ्याकडून होत नाही, म्हणून आज हा स्पेशली व्हिडिओ बनवलेला आहे. आणि ज्या ताईंना पार्सल नको असतं, घ्यायचंच नसतं, तर त्यांनी अजिबात ऑर्डर करू नका, कारण ऑर्डर करून देतात आणि गावाला निघून जातात, ते पार्सल रिटर्न येतं, मलाही त्यासाठी खर्च लागलेला असतो. तुम्ही जसं शिवणकाम करता तसं मी सुद्धा शिवणकामच करते.
त्यामध्ये माझंही नुकसान व्हायला नको, नाही का? आणि जर तुमचं काही अर्जंट काम निघालं तर तुम्ही शेजारी पैसे देऊन जा, शेजारच्यांना सांगून जा माझं पार्सल येणार आहे. किंवा जेव्हा तुम्ही ऑर्डर करता ना तर तेव्हाच पोस्टमनला सांगून ठेवायचं की माझं असं असं पार्सल येणार आहे. म्हणजे त्यामध्ये कसं असतं ना की त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये राहिलं की ते पार्सल तुम्हाला व्यवस्थित पोहोचेल. आणि ज्यांना घ्यायचंच नसतं तर त्यांनी बिलकुल ऑर्डर करू नका, कारण माझाही त्यामध्ये खर्च होत असतो. त्या व्हिडिओच्या माध्यमातून बऱ्याचशा गप्पा झाल्या, पोस्टमन काकाही योगायोगाने आले, त्यांचंही शूट झालं. तर ज्या कोणी मैत्रिणींना असे कटिंग पाहिजे असतील सर्व साईजचे आणि सर्व प्रकारचे, तर तुम्ही ऑर्डर करू शकता. त्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा, फोनवर फक्त माहिती सांगितली जाते. हा, आणि अजून एक गोष्ट, खूप प्रश्न म्हणजे खूप जणींची रिक्वायरमेंट असते की ताई एक paper cutting मिळेल का? अजिबात नाही, आम्ही एक कटिंग देत नाही, आम्ही पूर्ण एक सेट देतो. त्या सेटमध्ये 6 पॅटर्न असतात, म्हणजे 6 साईज असतात. जसं की 28, 30, 32, 34, 36, 38 असा हा एक सेट असतो, आम्ही सेट देत असतो. असाच 8चा सुद्धा सेट असतो, 28, 30, 32, 34, 36, 38, 40, 42 असे 8 कटिंग असतात. तसंच 28 ते 50 असा 12चा सुद्धा सेट असतो. एक कटिंग दिली जात नाही, आम्ही पूर्ण एक सेट देत असतो. ह्या गोष्टीची सुद्धा सगळ्यांनी नोंद घ्या, नाहीतर आमच्याकडे खूप सारे कॉल्स येतात, मेसेज येतात, ताई एक कटिंग पाहिजे, तर एक कटिंग दिली जात नाही. हे झालं paper cutting संबंधी.
आणि अजून एक गोष्ट, आपले ऑनलाईन क्लासेस सुरू झालेले आहेत, तर त्यासाठी Khushi Fashion Point हे ॲप डाउनलोड करा. त्यामध्ये तुम्हाला शरीरावरून मापे घेऊन ब्लाऊज कसा कट करायचा, कसा शिलाई करायचा हे सर्व सविस्तर सांगितलेलं आहे. इथे प्रथम ब्लाऊजची paper cutting, त्यानंतर अस्तर कटिंग, ब्लाऊज कटिंग, संपूर्ण शिलाई आणि त्याचा फायनल लुक सुद्धा शेवटी वेअर करून दाखवला जातो. म्हणजे तुम्हाला कळतं की ह्या कटिंगमध्ये किती छान आणि सुंदर अशी ही परफेक्शन आहे, ते शेवटी तुम्हाला फायनल लुकमध्ये दिसतंच. त्यासोबतच शोल्डर किती घ्यावं, मुंडा किती घ्यावा, आर्महोल किती घ्यावा असे प्रश्न तुम्हाला पडतात ना, तर त्यासाठी काही खास असे चार्ट मी दिलेले आहेत. ते चार्टही तुम्हाला इथं क्लासमध्ये प्रोव्हाइड केले जातात. कुणाला paper cutting पाहिजे असतील तर त्यांनी paper cutting ऑर्डर करा. ज्यांना क्लास करायचा असेल त्यांनी Khushi Fashion Point हे ॲप डाउनलोड करा आणि क्लासमध्ये तुमची सीट बुक करा. इथं स्क्रीनवर तुम्हाला 2 मोबाईल नंबर दिसत असतील, ते दोनही नंबर आपलेच आहेत. या नंबरला तुम्ही व्हॉट्सॲपला मेसेज करून ऑर्डर करू शकता किंवा ॲप संबंधी अधिक माहिती जाणून घेऊ शकता. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.